नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. करमाळा तालुक्यातील एकूण 8 गावांमध्ये आज यात्रा आहेत आणि त्यातीलच एक जातेगावची एक काळभैरवनाथाची सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी भरलेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत आणि विविध गावातून आणि विविध तालुक्यातून, जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक भक्त आलेले आहेत, अशी लोक आहेत. आज या ठिकाणी जी लोक आलेले आहेत आणि येथील नेमकं काय इथली काळभैरवनाथाची नेमकी कशा प्रकारे यात्रा भरते, किती लोक येतात हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी आपल्यासोबत पोलीस पाटील आहेत, परत त्याचप्रमाणे इथं राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संतोष वारे आहेत आणि भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष या ठिकाणी आहेत प्रवीण शिंदे गुरुजी, ते सुद्धा आहेत. आपण या ठिकाणी तंटामुक्ती समितीचे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळंच आपण नियोजन विचारून घेऊया. अध्यक्ष, एक गाव, ह्या गावाची यात्रा नेमकी कधी भरती आणि कसं नियोजन असतं इथलं?
अतिशय या परिसरामध्ये अतिशय चांगली आणि देखण्या पद्धतीची यात्रा असती. श्री काळभैरवनाथ आमचा जागृत देवस्थान आहे, त्यामुळं या भैरवनाथावर या परिसरातील नव्हे तर बाहेरूनसुद्धा लोक या ठिकाणी यात्रेदिवशी येतात. विशेष म्हणजे या गावातला माणूस किती जरी मोठा असला, तो मुंबईला असो, दिल्लीला असो, कुठं जरी असला तरी तो यात्रेदिवशी या गावामध्ये येतोच आणि भैरवनाथाला नतमस्तक होतो. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की सगळ्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलाही राजकीय मतभेद आम्ही सगळे बाजूला ठेवून यात्रेच्या निमित्तानं आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन अतिशय जोरदार अशी या ठिकाणी यात्रा साजरी करत असतो. या ठिकाणी दारूचं शोभेचं काम असतं. 11 वाजता आमची या ठिकाणी देव घोड्यावर पदार्पण करून आमची या ठिकाणी घोड्यावरून त्या ठिकाणी मिरवणूक निघत असती. येणाऱ्या पाहुण्यांना आणि पंचक्रोशीतील लोकांना या ठिकाणी पाहण्यासाठी, करमणुकीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गावाकडून आम्ही एक कला त्या ठिकाणी त्या लोकांना करमणुकीसाठी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपण या ठिकाणी पाहताय की हे भैरवनाथाच्या मंदिराची रोषणाई असेल, सगळा देखावा या ठिकाणी सुशोभीकरण केलेलं असेल. हे सगळ्यांना आम्ही 1-2 दिवस यात्रेच्या अगोदर बसत असतो, सगळ्यांचे विचार घेत असतो की आपल्याला काय करायचं आहे, काय केलं पाहिजेत. या ठिकाणी आम्ही गावाच्या वतीने एक 11 जणांची कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी बसतो, गावातल्या लोकांचे विचार ऐकतो, त्या पद्धतीने हे सगळं कामकाज चालतं. एक ग्रामस्थ म्हणून आज राजकारणाचा भाग बाजूला ठेवतो, एक ग्रामस्थ म्हणून मी तुम्हाला एक पत्रकार मित्र म्हणून विनंती करतो की आपण 11 वाजता या ठिकाणी हजर राहावं. का तर या ठिकाणी उभं राहायला तुम्हाला सुद्धा जागा मिळणार नाही आहे. हे मंदिर पूर्ण महिलांनी भरलेलं असतं आणि खाली पाठीमागच्या बाजूला सगळे जेंट्स उभा असतात आणि त्या ठिकाणी देवाची आरती होती. आम्ही फूल लावलेलं असतं देवाला, ते फूल पडल्यानंतर त्या ठिकाणी आरती होती, गजर होतो आणि तिथून त्या ठिकाणी नंतर आमची मिरवणूक त्या ठिकाणी पुढं पदार्पण करत असती. तर आपण आलात आणि आमच्या गावाच्या यात्रेचं तुम्ही जे चित्रीकरण केलं आहे आम्हाला खूप खूप तुमचं धन्यवाद द्यायचं आहे, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून यात्रा करतो, आम्ही आमच्याच मोबाईलमध्ये शूटिंग काढतो, पण आज आमच्या गावची यात्रा तुमच्या माध्यमातून फक्त करमाळा तालुक्यात नव्हे तर यूट्यूब चॅनलला जर गेली तर पूर्ण देशभरात आमच्या गावाचं नाव होईल. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपलं खूप खूप असा आभार मानतो. आणि आणखीन माझ्या व्यतिरिक्त आमच्या जे बॉडीतले आहेत, शिंदे गुरुजी आहेत, भैरुदाजी निगडे आहेत, धुमाळ सर आहेत, सुनील बापू शिंदे आहेत, बरेच मान्यवर आहेत. सगळे आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी एकत्रित करून ही कमिटी आम्ही या ठिकाणी स्थापन केली. जसं माझे विचार तुम्ही ऐकलेत तसं पुढचे आमचे गुरु आदरणीय शिंदे गुरुजी तेही आपल्याशी बोलतील, त्यांच्याशी आपण संपर्क साधावा.
नमस्कार गुरुजी, या ठिकाणी जी यात्रा आहे या यात्रेचं नियोजन कसं असतं आणि किती प्रमाणात या ठिकाणी भाविक भक्त येतात?
तर काल अष्टमीला भैरवनाथाची यात्रा भरत असते. दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी कालाष्टमीला यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय देखणी या ठिकाणची यात्रा असते. तर जवळजवळ या पंचक्रोशीतील 20-25 गावातील जवळजवळ 20 ते 25 हजार लोक या यात्रेसाठी येत असतात दरवर्षी. यात्रेचं नियोजन पाहिलं तर 2 दिवस अतिशय करमणुकीचे कार्यक्रम असतात यावेळी. तर सुरुवातीला जर आपण पाहिलं तर आमच्या गावातला पहिला नियोजन म्हणजे प्रत्येक गल्लीतून शेरणी येत असते, म्हणजे शेरणी वाढतात, त्याचं नियोजन होतं. 4 वाजता शेरणी निघते. शेरण्या संपल्यानंतर म्हणजे या ठिकाणच्या प्रत्येक जी आडनावाची माणसं आहेत त्या प्रत्येक आडनावाच्या माणसाला या ठिकाणी यात्रेत मान आहे. मग कुणी काट्या आणीत असेल, त्यानंतर कुणी घोड्या आणीत असेल, कुणी शेरणी वाटत असेल, असा प्रत्येक गावातील व्यक्तीला या ठिकाणी मान भेटतो. दुसरं नियोजन पाहिलं तर 11 वाजता या ठिकाणी देवाला फूल लावल्यानंतर छबिना निघतो. त्या छबिन्याची मिरवणूक संपूर्ण गावामधून सकाळी 6 वाजता या ठिकाणी छबिना परत म्हणजे देवाची मिरवणूक झाल्यानंतर सकाळी 6 वाजता या ठिकाणी छबिना हजर होतो. दुसऱ्या दिवशीचं जर नियोजन पाहिलं तर आमच्या इतरही गावात आज यात्रा असतात भरपूर आणि यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आखाड्याचा कार्यक्रम असतो. आखाड्याचाही अतिशय उत्कृष्ट देखण्या कुस्त्या या ठिकाणी म्हणजे आम्ही 50 रुपयापासून जवळजवळ 20,000 रुपयाच्या कुस्त्या लावण्याचं नियोजन यावर्षी केलेलं आहे. म्हणजे कुस्त्याचं पण चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. त्यानंतर जर पाहिलं तर संध्याकाळच्या वेळेस 8 वाजता उद्या ऑर्केस्ट्राचा एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन गावकऱ्याच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. म्हणजे 2 दिवसाचा भरगच्च अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारचं
या कुस्त्याचं जे नियोजन आहे, कुस्त्या म्हणलं की तालुका जिल्हा या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात कुस्तीप्रेमी येतात, त्यामध्ये अशी कुठली आकर्षक कुस्ती आहे का की कुस्तीप्रेमींनी या ठिकाणी त्याचा लाभ घेण्यासाठी यावा?
काय झालं आहे, ह्या वर्षी बऱ्याचशा यात्रा आहेत. आम्ही नियोजन केलं होतं की खडकीमध्ये आमच्या शेजारचं गाव आहे खडकी, त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे मल्ल येतं.
परंतु त्यांच्या कुस्त्या अगोदरच नेमल्यामुळं जे आमच्या इथं हजर होतील, आम्ही जवळजवळ या तालुक्यातील बऱ्याचशा गावातील तालमीतल्या पैलवानांना फोन केलेले आहेत. चंद्रहास बापू निमगिरे महाराष्ट्र केसरी असतील, आमच्या इथला बालारब्बी शेख असेल, या सगळ्यांना फोन केलेले आहेत. ते जे मल्ल आमच्या गावात पाठवतील त्या सर्वांच्या कुस्त्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
तर या ठिकाणी हे होते राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संतोष वारे. आपण आता राष्ट्रवादीच्या म्हणण्यापेक्षा जातेगावचे एक ग्रामस्थ म्हणू. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस पाटील आहेत. या सर्वांनीच एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन, म्हणजे सर्वच ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. 2 दिवस भरगच्च कार्यक्रमांची ही जातेगावची यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. आता सध्या तरी सुरू झालेले आहे. दारूच्या शोभेचं काम असेल या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे या जे विविध गावातून, तालुक्यातून किंवा परजिल्ह्यातून जे या ठिकाणी भाविक भक्त आलेत त्यांच्या मनोरंजनासाठी म्हणून या ठिकाणी नाचकामाचं सुद्धा या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण या ठिकाणी महिलांकडनं होत आहे. तंटामुक्तीच्या अनुषंगाने या ठिकाणी योग्य असं सर्वत्र नियोजन करण्यात आलेलं आहे. शक्यता तरी या ठिकाणी पोलीस बांधव आहेत, परंतु ज्याप्रमाणे दुसऱ्या गावांमध्ये पोलीस बांधव मोठ्या प्रमाणात दिसतात त्याप्रमाणे या ठिकाणी दिसून येत नाहीत. म्हणजेच योग्य नियोजन आणि गावकऱ्यांचं एकमेकांविषयी असलेलं सहकार्य यातून दिसून येतं. तरी ही यात्रा जी आहे इतर सुद्धा इतरांना एक चांगल्या प्रकारची प्रेरणादायक ठरावी हीच काळभैरवनाथाच्या चरणी प्रार्थना. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी जातेगाव येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.